हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायचं आहे एकदम पौष्टिक आणि टेस्टी नाश्ता. तर हे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो किंवा मग संध्याकाळी आपल्याला काही खायची इच्छा झाली पटकन आपण हे करून खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी हिरवी लसूण बारीक चिरून घेतलेली आहे, थोडासा अद्रक किसून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा तिखट मिरच्या आहेत. इथे मी कोथिंबीर आणि मेथी पण थोडी थोडी बारीक चिरून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे थोडं पसरट भांडं घेतलेलं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मेथी पण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण ह्याला सगळ्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि थोडीशी लाल मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून लाल मिरची इथे मी थोडीशीच घातलेली आहे. मसाले घातल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. हा मी मोठा लिंबू होता म्हणून अर्ध्या लिंबाचा रस पिळते आणि ह्या लिंबामध्ये रस जास्त आहे म्हणून अर्धच लिंबू घेतलेला आहे. आता लिंबाचा रस घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पीठ घालून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. दोन चमचे इथे मी मकईचं पीठ घातलं आहे. मकईचं पीठ घातल्याने आपला हा नाश्ता आणखीन पौष्टिक होणार आहे. तर पीठ घातल्यानंतर आपण हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बेटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही आहे, पाणी आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे, नाहीतर मग आपलं बेटर पातळ होऊ शकतं आहे. म्हणून मी इथे थोडं थोडं पाणी घालते आहे आणि बेटर बनवत जाते आहे. जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि मिक्स करत जायचं. तर जसं लागेल तसं पाणी मी घालत गेली आणि इतकं घट्ट बेटर केलेलं आहे. आता हे बेटर जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. तर आता आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. ह्या पॅनमध्ये एक चमचा तेल घालून तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तर चमच्याने तेल मी सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. आता थोडंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण हे जे बेटर केलं आहे ते बेटर एक ते दीड पे पळी बेटर आपण ह्याच्यावर घालायचं आहे आणि पसरवत जायचं आहे. तर साधारण इथे मी दीड पळी बेटर पॅनमध्ये घातलेलं आहे आणि त्याला ह्याच पळीने असं पसरवून घेतलेलं आहे, गोल शेप दिलेला आहे.
आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनटं चांगलं शिजवून द्यायचं. दोन तीन मिनटानंतर झाकण मी काढून घेतलेलं आहे. आता वरच्या साईडला आपण तेल घालून घेऊया. वरच्या साईडला तेल घालून झालं की आपण ह्या नाश्त्याला पलटून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवल्यानंतर हे बिलकुल न चिटकता पटकन तव्यापासून सुट्टं पडतं. तर हे मी दोन्ही साईडला छान शेकून घेतलेलं आहे. आता तर हा नाश्ता तयार झालेला आहे. ह्याला आपण गॅसवरनं आता उतरून घेऊ. ह्याचप्रमाणे मी सगळे धिरडे करून घेतलेले आहेत. तर ह्या नाश्त्याला मी हिरव्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. ह्याला तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचपबरोबर पण हे खूप छान लागतं. तर तुम्हाला माझे हे चण्याच्या पिठाचे धिरडे कसे वाटले? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.